नमस्कार, मी शिवानी किशोर श्रीराव आणि तुम्ही पाहत आहात Jwaladeep News नेटवर्क. मुर्तिजापूरमध्ये सध्याची परिस्थिती ही आहे, नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता नगराध्यक्ष पदाचे कित्येक उमेदवारांनी फॉर्म भरले, पण जनतेचा कौल कुठे? आज एका सर्वेमध्ये आमच्या निदर्शनास आलं की मूर्तिजापूरकरांचा कौल कुठे, तर मूर्तिजापूरकरांचं म्हणणं आहे जे गेल्या कित्येक वर्षापासनं जनसेवक म्हणून जनतेची सेवा करत आहे तोच व्यक्ती आम्हाला नगराध्यक्ष म्हणून यावर्षी हवाय. इथनं 5 वर्ष अशा व्यक्तीच्या हातात मूर्तिजापूरकरांनी धुरा सोपवायची इच्छा आहे जो व्यक्ती प्रत्येकाच्या सुखादुःखात जातो. सगळ्यात महत्त्वाचं, लहान असो वा मोठा, प्रत्येकाच्या शब्दाला जपणारं व्यक्तिमत्व म्हणजे विनायकरावजी तुकारामसा गुल्हाणे आणि जनतेचा कौल सुद्धा विनायकरावजी यांच्याकडे आहे. आज आम्ही जेव्हा सर्वे केला तेव्हा मूर्तिजापूरकरांचं तर म्हणणं होतंच, पण आम्ही आज थेट त्यांच्याच भेटीला आलो आहोत आणि विचारूया की जर ते नगराध्यक्ष, उद्या 2 तारीख आहे, उद्या नगर परिषदची निवडणूक आहे, मतं टाकणार आहेत आणि परवा 3 तारखेला जनतेचा कौल खरंच कुठे होता आणि जनतेच्या कौलप्रमाणे ते नगराध्यक्ष आहेत हे आपल्याला 3 तारखेला कळेल. म्हणून आम्ही आज थेट त्यांच्या भेटीला आलो आहोत आणि आपण त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, आम्ही मूर्तिजापूरचा सर्वे केला आणि मूर्तिजापूरकरांचं म्हणणं आहे की यावर्षी त्यांचा कौल सरळ तुमच्याकडे येतो आहे, म्हणजेच उबाठा पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष मशाल चिन्ह आहे, बरोबर? आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला नगराध्यक्ष पद म्हणून नगराध्यक्ष म्हणून आम्हाला ते व्यक्ती हवे आहेत जे गेल्या कित्येक वर्षापासनं जनसेवा करत आहे. सर, मला एक सांगा की तुम्ही किती वर्षापासनं जनसेवा करत आहात?
मी गेल्या 35 वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शहर प्रमुख आहे.
ओके.
त्याचबरोबर मी गेल्या 30 वर्षापासून इथली जनता मला नगरसेवक म्हणून निवडून देत आहेत. आणि आता मला जर जनतेनं जर कौल दिला आणि जनतेच्या आशीर्वादाने मी उद्या नगराध्यक्ष झालो तर जे या नगरपालिकेचे जे पेंडिंग प्रश्न आहेत, उदाहरणार्थ पाणीपुरवठा आहे, घरकुल योजना आहे, अनेक प्रश्न आहेत. आणि त्याहीपेक्षा मी त्यासाठी हा जाहीरनामा जो जाहीर केला, हा जाहीरनामा पक्का मी म्हणजे मी शब्दाला पाळणार आणि हा याच्याबद्दल मी माझं मी हे करणार, मी जे पेंडिंग आहे ते करणार आणि जाहीरनामा याच्याबद्दल मी तुम्हाला ग्वाही देतो की या जाहीरनाम्याचे पूर्ण पूर्ण पालन करणार आणि मूर्तिजापूरच्या सेवा म्हणजे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार, यात काही दुमत नाही.
ओके सर, तुमचं मत आहे की बा तुम्ही जे शब्द दिलं त्याच्यावर तुम्ही कटिबद्ध राहाल आणि कटिबद्ध राहून सगळ्यात पहिले मला एक आहे की वार्डामध्ये जेव्हा आम्ही प्रभागामध्ये फिरलो तेव्हा आमच्या निदर्शनात असं आलं की कित्येक लोकांना घरकुल मिळाले आहे पण ते स्थगित आहे.
बिलकुल राहणार,
तर तुमचा सर्वात पहिले हा मुद्दा तुम्ही उचलणार का?
बिलकुल. घरकुलचा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, पाईपलाईनचा मुद्दा आहे, जे पेंडिंग काम आहे ते मी तुम्हाला सांगतो, त्याच्याबद्दल मी सुरुवातच त्याच्यापासून करणार जे पेंडिंग काम आहे.
ठीक आहे, म्हणजे जो जनतेचा कौल आहे तो म्हणजे विनायकरावजी तुकारामचं गुल्हाणे. आणि सर, आम्हालाही असं वाटतं की तुम्ही जर उद्या चालून नगराध्यक्ष पदावर असले, रुजू असलेत, तर आमचेही जे काही प्रश्न असेल, जे आम्ही पत्रकार म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवू, ते तुम्ही आम्हाला निश्चितच उद्या त्याच्यात आमचीही मदत कराल. आणि मूर्तिजापूरकर, उद्या 2 तारीख आहे, निवडणूक आहे आणि तुम्ही सर्वांनाही विनंती आहे की मतदान सर्वांनी करा, कारण मतदान हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. इथनं 5 वर्ष कुणाला वाईट म्हणण्यापेक्षा पहिल्यात म्हणजे 2 तारखेला व्यवस्थित व्यक्ती पकडून त्यांना मत द्या, नाहीतर उद्या चालून असं नको व्हायला की हा व्यक्ती हे नाही करत आहे. तुम्ही आधी मत देऊन तो व्यक्ती निवडा, नगराध्यक्ष बनवा, त्यानंतर कामं नक्कीच होतील, अशी मी सरांकडनं तुम्हा सर्वांना विनंती करते की सर, आणि मला एक सांगा की सर्वांना मतदार जे बंधू आणि भगिनी आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे की मत द्या वगैरे?
आता उद्या तर उद्या मतदान आहे.
हो.
की नाही? माझं एक जनतेला एक रिक्वेस्ट, विनंती करतो की त्यांनी जेव्हापासून मतदान चालू सुरुवात होते तेव्हा सकाळी आपण मतदान आपण अमूल्य मत आपण मशालला त्या आमची चिन्ह मशाल चिन्ह आहे आणि त्या मशालला त्यांनी द्यावं आणि प्रत्येकाला आपला हक्क बजावं आणि प्रत्येकाला अधिकार राहणार आहे. जेव्हा तुम्ही मला निवडून दिलं, मला तुम्ही अधिकार दिला, या जनतेची या गावाची सेवा करायला चान्स दिला, तर मी म्हणजे जनतेचा ऋणी राहील आणि हा कधी बी म्हणजे आयुष्यभर न विसरणार राहील मी. कारण मला 35 वर्ष झाले तर मी या पक्षाचा पदाधिकारी आहे आणि मी असा एक पदाधिकारी आहे, असा एक शिवसैनिक आहे, असा एक म्हटलं म्हणजे पदाधिकारी आहे की जेव्हा 35 वर्षापासून एक पक्ष एकनिष्ठ राहणारा माणूस मी आणि मी म्हणून मी माझा ह्या जाहीरनामा मी हे केला. हा जाहीरनाम्याबद्दल मी माझे वचन देतो का हा जाहीरनामा मी पक्क वचनबद्ध राहीन आणि याच्या पूर्णपूर्ण याची मी काळजी घेईन आणि हे प्रयत्न जनतेचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करेन, एवढंच मी सांगतो.
धन्यवाद सर. आणि तुम्ही पाहत आहात Jwaladeep News नेटवर्क.